ओबीसी बहुजन मोर्चा पक्ष राज्यातील लोकसभेच्या व विधानसभेच्या पूर्ण जागा ताकदीनिशी लढवणार असल्याची माहिती मराठवाडा संघटक ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांनी आज नांदेड येथील पत्रकार परिषदेत पत्रकारांना दिली.
आज ओबीसी बहुजन मोर्चा या पक्षाच्या वतीने आज ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. नुकतंच महाराष्ट्रामध्ये ओबीसी नेते माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सर्व ओबीसी नेत्यांनी एकत्र येऊन मुंबई येथे ओबीसी बहुजन मोर्चा या नवीन पक्षाची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे आणि या घोषणेसोबतच महाराष्ट्रातल्या सर्व लोकसभा व विधानसभा निवडणुका ओबीसी बहुजन मोर्चा ताकदीने लढणार असं आदरणीय शेंडगे साहेबांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर तो संदेश घेऊन एक पक्षाचा प्रथम पदाधिकारी या नात्याने, मराठवाडा संघटक या नात्याने मी स्वतः अविनाश भोसीकर आज पत्रकार परिषद मध्ये मराठवाड्याच्या अनुषंगाने पूर्ण आम्ही लोकसभा जागा लढवणार आहोत. त्याचबरोबर ओबीसीच्या सर्व तळागाळातील घटकांना सोबत घेऊन हा ओबीसी बहुजन मोर्चा हे पक्ष त्याची पूर्ण ताकदीनं बांधणी करणार आहोत. यासाठी ही आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती.
बरं, नांदेडची लोकसभा कोण उमेदवार कोण आहे काही निश्चित?
नांदेड लोकसभेसाठी मी स्वतः अविनाश भोसीकर मी इच्छुक आहे. पक्षाला तशी मी मागणी केलेली आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी ताकदीनं पक्षाचा आदेश आल्यानंतर लढणार आहे.